झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे. बॅलेट पेपरवर निवडणुका, EVM हटाव.
बॅलेट पेपरवर निवडणुका, बॅलेट पेपरवर निवडणुका. EVM हटाव, EVM हटाव, EVM हटाव. बॅलेट पेपरवर निवडणुका, बॅलेट पेपरवर निवडणुका, बॅलेट पेपरवर निवडणुका. EVM हटाव, EVM हटाव, EVM हटाव. बॅलेट
आणि ते त्याला मान्य आहे म्हणून ते मार्केवाडीमध्ये आंदोलन करू दिलं नाही. जर मार्केवाडामध्ये ते मतदान झालं असतं तर स्पष्ट झालं असतं, चित्र स्पष्ट झालं असतं. कारण मला माहिती आहे मी याला मत दिलेलं नाही आहे, तर मी आज तेच मत करणार आहे ना. मग ते मतदान करायला त्याला अडचण काय होती? तर ते त्यांनी चेक केलं असतं, बघितलं असतं. पण ज्या अर्थी मार्केवाडीमध्ये आणि त्याला मतदान करायला दिलं नाही, त्या अर्थी शासन घाबरलं की शासनाला माहीत झालंय की हे आम्ही जे खोटं केलं हे जनतेसमोर येत आहे. गेले 4 वर्ष महाराष्ट्राच्या विधानसभेचा प्रश्न त्यांनी सोडवला नाही, त्यांनी ते विषय घेतले नाही. पण या विषयासंदर्भातला निर्णय लगेच दिला की नाही, हा घेता येणार नाही, तो दाखल करून घेता येणार नाही. म्हणजे सर्वोच्च न्यायालय सुद्धा आपल्या विरोधात आहे. या देशातले 2 स्तंभ जे निवडणूक आयोग आणि सर्वोच्च न्यायालय हे या देशातल्या घटनेच्या विरोधात काम करतायत. आणि म्हणून आज म्हटलं तुम्हाला मी की आजचा दिवस अतिशय महत्वाचा आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी ज्याच्यासाठी जीव प्राण अर्पण केला त्या लोकशाहीचा आत्मा हे नष्ट करण्याचं काम करतायत. आणि म्हणून आपण
घसरतं आणि 30-40 सीटवर महाविकास आघाडी येते आणि महाराष्ट्रामध्ये 200 सीट युतीच्या येतात आणि लोकांच्या आणि जनतेच्या लक्षात येतं की आपण दिलेलं मत, ज्याला मत दिलं होतं त्याला ते पोहोचलेलं नाहीये. गेले अनेक निवडणुका अशा पद्धतीने EVMच्या माध्यमातून रिझल्ट बदलण्याचं काम या देशामध्ये झालेलं आहे. या देशाचे गृहमंत्री महाराष्ट्रात येतात आणि कार्यकर्त्यांना संबोधताना सांगतात की तुम्ही निवडणुका लढा, फक्त जिंकायच्या कशा हे मला माहित आहे. या वाक्याचा मला तेव्हा कधी अर्थ समजला नव्हता, पण रिझल्ट लागल्यानंतर समजला. लढायचंय ते तुम्ही कसंही लढा, जिंकून आणण्याचं काम जे आहे ते मी परस्पर करतोय. ज्या महाराष्ट्रात पंतप्रधानांच्या सभा होत नाहीत, ज्या महाराष्ट्रात गृहमंत्र्यांच्या सभा होत नाहीत, सभा सोडून ज्यांना दिल्लीला जावं लागतं, अशा महाराष्ट्रामध्ये एवढी थम्पिंग मेजॉरिटी 3/4 कशी काय मिळते? आपण काही काही म्हणतो अमुक है तो मुमकिन है, पण EVM है तोही मुमकिन है, अशा पद्धतीचे रिझल्ट या महाराष्ट्रामध्ये लागलेले आहेत. आणि महाराष्ट्रातच नव्हे, हरियाणामध्ये पण ज्या पद्धतीने काँग्रेस सरकार येत आहे, 70-20 असा एक्झिट पोल अनेक जणांनी सादर केलेला असताना तिथे हरियाणामध्ये सरकार बदललं जातं याचा अर्थच असा आहे. आणि आज आपण जे पैसे भरलेले आहेत, आम्हाला रिचेकिंग करायचंय म्हणून हरियाणामध्ये ज्यांनी ज्यांनी पैसे भरले होते त्यांना आजपर्यंत इलेक्शन कमिशनने रिचेकिंग करू दिलं नाहीये. केरळमधल्या न्यायालयाने एक EVM machine आपल्या ताब्यात ठेवलंय. अख्खा देशाचं इलेक्शन कमिशन ते एक मशीन ताब्यात घ्यायचा प्रयत्न करताय का? तर आम्हाला ते निवडणुकीसाठी वापरायचंय. कोर्टाने विचारलं केरळच्या की तुमच्या एका मशीनवर काय अडलंय? याचं कारण तिथं जी केस दाखल आहे त्या केसमध्ये ते मशीन फार महत्वाचं आहे आणि इलेक्शन कमिशनला माहित आहे की आपण त्याच्यामध्ये फेरफार केलेला आहे. चंद्रावर सोडलेलं यान जमिनीवरनं कंट्रोल केलं जातं किंवा रिपेअरिंग केलं जातं. एखादा बॉम्बस्फोट घडवायचा आहे तर 100 मीटर, 200 मीटरवर, 1 किलोमीटरवर आपण करू शकतो. घरातला टीव्ही आपण 10, 15, 20 फुटावरनं लावतो, बंद करतो, चॅनल बदलतो. त्यामुळे ह्या इलेक्ट्रॉनिकच्या जमान्यामध्ये, ह्या टेक्नॉलॉजीच्या जमान्यामध्ये अमेरिका असेल, जपान असेल, इस्रायल असेल, या जगातले 200 पैकी 175 पेक्षा जास्त देश हे EVM वर विश्वास ठेवायला तयार नाहीत आणि त्यांनी आपल्या राज्यात, आपल्या देशांमध्ये EVM ban केलेला आहे. म्हटलं भारतासारख्या देशामध्ये कोणाच्या तरी फायद्यासाठी EVM येतं आणि ही मशीनच अचानक गायब केली जातात, नष्ट केली जातात. 2-2, 3-3 निवडणुकाची मशीन वापरणं आवश्यक आहे की एक निवडणुका झाल्यानंतर नष्ट केली जातात. आणि इलेक्शन कमिशन या देशातलं 20 लाख मशीन आमची हरवल्यात म्हणून सुप्रीम कोर्टाला लिहून देतं. हे काय गौड बंगाल आहे? आणि हे गौड बंगाल हळूहळू लोकांच्या लक्षात येत आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून अतिशय ठळकपणे लोकांना समजलेलं आहे की आपण कोणाला मत देतोय, कुठला उमेदवार निवडून आला पाहिजे, यापेक्षा एकाही मतदान केंद्रावर हे निवडणूक आयोग झालेलं मतदान, लोकांना मिळालेली मतं हे मॅच करून दाखवत नाहीये. अचानक मतांचं पर्सेंटेज वाढवणं असेल, अचानक कोणालाही कितीही मतदान देणं असेल, हे सगळं EVMच्या माध्यमातून केलं जात आहे. आणि आपल्याला आपली जी प्रमुख मागणी आहे की या देशामध्ये जर लोकशाही टिकवायची असेल तर EVMच्या निवडणुका रद्द करून या बॅलेट पेपरवर निवडणुका घेणं फार आवश्यक आहे.
महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज रोजी हे EVMच्या संदर्भातलं धरणे आंदोलन इथे आम्ही चालू केलेलं आहे. याचं कारण एकच आहे की महाराष्ट्रामध्ये आज रोजी ज्या निवडणुका घडल्या त्या झालेल्या निवडणुका ज्या आहेत त्या EVM वरती जिंकल्या गेलेल्या आहेत. आज EVMच्या संदर्भात लोकांच्या मनामध्ये खतखत निर्माण झालेली आहे ती की ज्या ठिकाणी आपले उमेदवार निवडून येणार होते, ज्या लोकांनी मतदान जे केलेलं होतं त्यांना माहित होतं की ह्या एका केंद्रातून आम्हाला एवढं एवढं मतदान मिळणार आहे, परंतु तिथे सगळा उलटा परिणाम झालेला आहे. त्या माध्यमातून आज रोजी प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये ईव्हीएमच्या माध्यमात आज रोजी आक्रोश निर्माण झालेला आहे आणि तिथून अशी मानसिकता लोकांची तयार झाली आहे, मतदारांची तयार झालेली आहे की बॅलेट पेपरवरती पुढच्या सर्व निवडणुका, मग त्या नगर परिषद असेल, ती पंचायत समिती असेल, ती ग्रामपंचायत असेल किंवा आणखी इतर काही निवडणुका असतील, त्या सर्व निवडणुका ज्या आहेत त्या बॅलेट पेपरवरती झाल्या पाहिजेत. हा लोकांच्या जन आंदोलनातून आज रोजी महाराष्ट्रामध्ये हे ईव्हीएमच्या माध्यमातलं हे जन आंदोलन आज रोजी Ratnagiri मध्ये सुद्धा आपण घडवलेलं आहे आणि त्या महाविकास आघाडीच्या सगळ्या प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आज रोजी याचा इथे निर्णय घेतलेला आहे. आज रोजी आपण पाहिलं गेलं असाल तर अमेरिकेसारख्या देशामध्ये आज रोजी तिथे बॅलेट पेपरवरती निवडणुका घेतल्या जातात. एक सर्वात महत्वाची बाब आहे, भारतातील केंद्रीय आयोग, निवडणूक आयोग केंद्र जे आहे त्यांना ही गोष्ट का लक्षात येत नाही? त्याचा का अट्टाहास असा आहे की ईव्हीएम मशीनद्वारेच आपल्या इथे निवडणुका घेतल्या पाहिजेत? त्याचं कारण आज रोजी अद्याप आपल्याला कळत नाही आहे जनतेला. परंतु आज रोजी ज्या आमदारकीच्या निवडणुका झाल्या महाराष्ट्रातल्या, तिथल्या सर्वसाधारणपणे 20 जणांनी आज सुप्रीम कोर्टामध्ये आपल्या पैसे दाखल केलेले आहेत, त्याचे त्या त्या पद्धतीने त्याचे पैसे भरलेले आहेत आणि प्रत्येकाला शंका आलेली आहे की हे संपूर्ण महाराष्ट्रातलं जे सरकार आज रोजी जे आलेलं आहे, काल त्याचा जो शपथविधी झालेला आहे तो हा घोटाळ्यातला शपथविधी झालेला आहे, ईव्हीएमच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने शपथविधी झालेला आहे. आज आपण पाहिलं गेलं असेल, आपण वाचतोय व्हॉट्सअपच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून की मनसेच्या सारख्या एखाद्या उमेदवाराला त्याच्या घरातली 4 मतं असताना सुद्धा त्याची 4 मतं पडत नाहीत, इथे सुद्धा मोठा घोटाळा उमेदवार जाहीर करतोय. आणि ही संपूर्ण जनजागृती जी आहे ती आज रोजी हा अखंड महाराष्ट्रातल्या जनतेच्या लक्षात आलेली आहे आणि जनतेची आता मागणी आहे, जनतेची अशी मागणी आहे की येणाऱ्या सर्व निवडणुका ज्या आहेत त्या बॅलेट पेपरवरती झाले पाहिजेत आणि बॅलेट पेपरवरती निवडणुका झाल्यानंतर खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आम्हाला न्याय दिलाय, जे हक्क दिले, ते खऱ्या अर्थाने आज रोजी त्याचा हे जर संपूर्ण असं चित्र बदललं गेलं तर लोकशाही खऱ्या अर्थाने जिवंत राहील आणि बॅलेट पेपरच ह्या निवडणुकीचा खऱ्या अर्थाने एक माध्यम आहे असं आम्हाला आज रोजी सांगू इच्छितो.
दत्ताराम धोंडू लिंगायत, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचा विधानसभा क्षेत्राध्यक्ष. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्रामध्ये जो निकाल महाविकास आघाडीच्या विरोधात गेलेला आहे, या सगळ्याचा जो परिणाम आहे तो जनतेच्या रोषातनं दिसून येतोय. लोकांच्या मध्ये जो उद्रेक झालेला आहे की EVM मध्ये कोणत्या नाही कोणत्या तरी प्रकारे काहीतरी गडबड आहे आणि ही जी गडबड आहे ती सर्वसामान्य लोकांच्या मध्ये, मतदारांमध्ये जाणवते.
की आपण गाव मिळून जर का 70% एखाद्या ठिकाणी मतदान केलेलं असेल महाविकास आघाडीच्या उमेदवाराला, तिथं जर का महायुतीचा उमेदवार निवडून येत असेल, अशा मार्केटवाडी सारख्या ठिकाणी त्यांनी बॅलेट पेपरवरती निवडणुका लढवायचा प्रयत्न केला, पण तो सुद्धा या सरकारनं हाणून पाडलेला आहे. म्हणजे त्यांच्यावरती गुन्हे दाखल केलेले आहेत. म्हणजे आपण हे जे काय चाललेलं आहे हे हुकुमशाहीच्या दिशेनं नव्हे, या देशामध्ये हुकुमशाहीच सुरू झालेली आहे हे आजच्या या वातावरणामुळे सगळीकडे दिसून येत आहे. खरं तर अमेरिकेसारख्या प्रगत देशांमध्ये बॅलेट पेपरवरती निवडणुका होत आहेत, तिथं लोकांना वेळ नसतोय, पण बॅलेट पेपर मोजणीला जे मतदान झालेलं आहे त्या मोजणीला लोक वेळ देत आहेत. आणि जिथं आपल्याकडे खरोखर लोकांकडे वेळ आहे त्या देशामध्ये, भारत देशामध्ये आपण EVM चा वापर करतोय, म्हणजे हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. निश्चितच या पुढच्या निवडणुका त्या बॅलेट पेपर होण्याच्या दृष्टीनं आणि पारदर्शकता, मतदानामध्ये पारदर्शकता येण्याच्या दृष्टीनं आणि मतदारांनी केलेल्या त्यांच्या मताचा अपमान होऊ नये या दृष्टीनं त्या बॅलेट पेपरवर होणं महत्वाचं आहे. जेणेकरून जर का पुन्हा त्या निवडणुका EVM मशीनवर आल्या तर मतदार या पुढच्या काळामध्ये निवडणुकीला मतदान करायला बाहेर पडतील की नाही ही शंका आहे.
काँग्रेस पक्षाचा जिल्हा उपाध्यक्ष. आज 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्यतिथीनिमित्त आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी भारतीय राज्यघटना सर्व देशाला दिली आणि एक राजमार्ग आखून दिला, त्या राजमार्गावरून जाण्यासाठी आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आजचं हे EVM विरोधी धरणे आंदोलन आहे. हे आंदोलन करण्याच्या पाठचं कारण इतकंच आहे की यावेळेला ज्या महाराष्ट्रात गेल्या 20 तारखेला विधानसभेच्या निवडणुका झाल्या, 23 तारखेला त्याचा निकाल लागला आणि एक राक्षसी बहुमत हे महायुतीला मिळालं असं दाखवलं गेलं. त्याच्यामध्ये EVMचा फार मोठा घोटाळा आहे. जवळजवळ 89 मतदारसंघामध्ये हा त्यांनी घोटाळा केलेला आहे. आमचं असं म्हणणं आहे की ज्या EVMला सुरुवातीला लालकृष्ण अडवाणी अगदी नव्हे तर परवा परवा 2013 मध्ये सुद्धा नरेंद्र मोदींनी सुद्धा विरोध केला होता, त्याच EVMला आपण मान्यता दिली. आणि यावेळेचं महाराष्ट्राचं जे सरकार आलेलं आहे हे दानवानी स्वतःला देवाचं रूप घोषित करून आजचं हे सरकार आलेलं आहे. त्यामुळं हे दानवानी देवाचं रूप घेतलेलं आहे, ते EVMच्या माध्यमातून घेतलेलं आहे आणि महाराष्ट्राला लांछनास्पद आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीचा सगळ्यांचा आग्रह असा आहे की आपण हिंमत असेल तर परत फेर निवडणुका बॅलेट पेपरवर घ्याव्यात आणि त्याप्रमाणे निवडणुका होऊन त्याचा निर्णय व्हावा आणि जनतेला न्याय मिळावा अशी मागणी आहे. म्हणून महाविकास आघाडी आणि सर्व मित्रपक्ष, सर्व समविचारी संघटना, सर्व लोकांचा मिळून आणि विशेषतः जनतेचा आग्रह म्हणून काय त्या बॅलेट पेपरवरच निवडणुका घ्याव्यात असं आमचं महाविकास आघाडीच्या वतीने मत आहे, असं आम्ही नोंदवत आहोत.
त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचा अपयश आलं, युतीला यश आलं, पण ते आम जनतेला पण आणि युतीच्या उमेदवारांना पण वाटत नाही की आम्हाला यश मिळालंय, कारण ते आता मंत्रिमंडळ हे करायला त्यांना 8-10 दिवस गेले याला, कारण की त्यांना स्वतःवर आत्मविश्वास नाही की आपण जिंकून आलोय. आणि हे सर्व मशीनचं हे असल्यामुळे आणि मशीनवर जर इलेक्शन होत राहील तर असंच होत राहणार. त्यामुळे आता आम जनतेला पण वाटतंय की आता बॅलेट पेपरवर इलेक्शन व्हावी आणि तरच यश साध्य होऊ शकतं आणि असे झोल होणार नाहीत एवढं मला वाटतं.